नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात 2 टक्केची वाढ, वेतनात होणार मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 2% वाढ करण्याबाबत केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या DAमध्ये दिनांक 31 मार्च 2025पासून 2% वाढ करण्यात आली आहे. सदर DA वाढीच्या निर्णयाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाचा दिनांक 28 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकाचे एकूण महागाई भत्ता 53 टक्केहून 55% इतका झाला आहे. तर माहे जानेवारी 2025पासून DA फरक देखील अदा करण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत सदर वाढीचा DA अदा करण्यात येणार आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान 360 रुपयाची वाढ होणार आहे. सदर DA वाढीचा निर्णय पेन्शनधारकांना देखील होणार असल्याने पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. तर बघा, आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे, तर त्यांनासुद्धा आता लवकरच महागाई भत्ता 55% होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.